आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिंडोरी रोड येथील मेरी वसाहतीत पंजाबराव देशमुख वसतिगृहासमोर दिनांक 21/8/2024 रोजी पहाटेच्या 5 ते 5:30 वाजेच्या सुमारास एका तरुणाचा धारदार शस्त्राने खून झाल्याची घटना घडली. बबन प्रवीण कोकाटे असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव असून तो एका सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मुलगा असल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले आहे. सदर घटना ही 5 ते 5:30 वाजेच्या सुमारास घडली असून सदर घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस अधिकारी व म्हसरूळ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच नाशिक उप आयुक्त प्रशांत बच्छाव यांच्यासह पोलीस कर्मचारी पुढील तपास करीत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.